ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli शहरातील मध्यवर्ती भाग म्हणून ओळख असणाऱ्या खण भागातील नवप्रभात चौक नुकतेच रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले. त्यानंतर तेथील जलवाहिनी फुटल्याने गेल्या तीन दिवसापासून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. याकडे महापालिकेचे दुर्लक्ष असून तातडीने दुरुस्त व्हावी अशी मागणी सजग नागरिकांनी केली आहे. खण भागातील नवप्रभात चौक हा नेहमीच वर्दळीचा असतो. या परिसरात मोठी नागरी वस्ती आहे. या भागात तीन दिवसापूर्वी रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले. त्यानंतर येथील पाण्याच्या वाहिनीला गळती लागली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. नवा रस्ता झाल्यानंतर या ठिकाणी पाण्याचे तळे निर्माण झाले आहे. नवा रस्ता खराब होण्यापूर्वीच ही दुरुस्ती व्हावी, महापालिका आयुक्तांनी तातडीने आदेश द्यावेत अशी मागणी डॉक्टर सतीश नाईक यांनी केली आहे.